नमस्कार, ABK smart study या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपले जे आधार कार्ड आहे तर ते कोणत्या बँकेशी संलग्न आहे ते फक्त आज आपण या आपल्या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुमच्या आधार कार्डला कोणकोणत्या बँकेची खाती लिंक आहेत तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आहे. तर हे आपण लाईव्ह डेमोमध्ये पाहणार आहोत, लाईव्ह डेमो, त्यामुळे स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओकडे वळूयात. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे तर असं वेब पेज ओपन करायचं आहे, म्हणजे गुगल सर्च इंजिनमध्ये तुमच्या जायचं आहे. तर इथे गेल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, माय आधार लॉग इन असं टाकायचं आहे. माय आधार लॉग इन तर असं इथे टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. जेव्हा तुम्ही माय आधार लॉग इन करून इथे सर्च कराल तर इथे तुम्हाला पहिलीच वर लिंक येईल UIDAIची. तर इथे दिले तुम्हाला my Aadhaar log in my Aadhaar UIDAI. तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या लिंकवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल. तर याप्रमाणे एक तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, welcome to my आधार. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे तुम्हाला या लॉग इन बटनावरती जायचं आहे. इथे तुम्हाला हे जे लॉग इन दिसत आहे ना, या बटनावरती जाऊन तुम्हाला तिथे क्लिक करायचे आहे. तर आता क्लिक करायचं आहे तुम्हाला लॉग इनवरती. तर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असा हा म्हणजे इथे असं ओपन होईल. म्हणजे इथे तुम्हाला काय करायचं आता log in to Aadhaar via OTP असं येईल. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काय आधार नंबर आहे 12 अंकी तो इथे तुम्हाला टाकायचा आहे व खाली जो काय कॅप्चा आहे ते तुम्हाला दिलेला आहे. तर इथे तुम्हाला आधार नंबर तुमचा आणि जो काय कॅप्चा आहे तर तो इथे तुम्हाला भरून टाकायचा आहे व पुढे log in with OTP करायचा आहे. तर जेव्हा तुम्ही log in with OTP करता तर याप्रमाणे तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमचा व्हॅलिड कॅप्चा टाकून जो काय तुमच्या मोबाईल नंबरवरती तुमचा OTP येणार आहे तर तो इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि पुढे तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. म्हणजे याप्रमाणे तुम्ही इथे आता लॉग इन करायचं आहे OTP टाकून. तिथे जो काय तुमचा आधार कार्डला लिंक नंबर आहे त्यावर हा OTP येणार आहे. तर त्यानंतर तुमच्या पुढे असे पेज तयार दिसेल तुम्हाला. तर इथे सर्व तुम्हाला इथे आधारच्या ज्या सर्व्हिस आहेत आधार कार्डच्या, तर त्यांच्या ज्या सर्व्हिस आहेत तर तुम्हाला इथे दिसणार आहे. तर इथे डॉक्युमेंट अपडेट आहे, त्यानंतर इथे तुम्हाला दिसत आहे download Aadhaar, download Aadhaar service आहे, order Aadhaar PVC, address update आहे. तर इथे बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक तुम्हाला इथे दिसत आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर बँक सीडिंग स्टेटस सर्व्हिसमध्ये तुम्हाला इथे जायचं आहे. काय बँक सीडिंग स्टेटस, तर तिथे जाऊन तुम्हाला ओपन करायचं आहे ते. याप्रमाणे वेगवेगळ्या आधार कार्डच्या ज्या सर्व्हिस आहेत तर तिथे तुम्हाला ओपन होतील. तर इथे तुम्हाला वर जायचं आहे आणि जिथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल तर त्या लिंकवरती तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस इथे ऑप्शन दिसत आहे, तर तिथे जाऊन आपल्याला तिथे क्लिक करायचं आहे बँक सीडिंग स्टेटस.
तर आता इथे आपण बँक सीडिंग स्टेटस दिल्यानंतर तुम्हाला या प्रकारची विंडो येते, Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. तर आता तुमचं आधार कार्ड जे आहे तर ते कोणत्या बँकेला कनेक्ट आहे तर इथे सर्व तुम्हाला इथे दिसणार आहे. तर इथे तुम्हाला दिसेल कोणत्या बँकेला हे आधार कार्ड कनेक्ट आहे आणि हे बँक सीडिंग स्टेटस जो आहे तर तो इथे ॲक्टिव्ह हवा आहे आणि लास्ट अपडेटेड डेट तुम्हाला इथे 19/7/2024 दिलेली आहे. हे सर्व तुम्हाला जे आहे तर तुमचा आधार नंबर कोणत्या बँकेशी संलग्न आहे म्हणजे लिंक आहे हे तुम्हाला या तुम्हाला वेबसाईटवरती दिसणार आहे. आणि जेव्हा तुमचा हा बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल आणि बँकेचं नाव इथे तुम्हाला माहीत असेल तर हा ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला जे आहे तर ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तरच तुम्हाला ते येणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे जे आहे तर तुमचा आधार कार्ड बँकेशी संलग्न आहे का हे तुम्ही खात्रीशीर पाहून घ्या. आणि इथे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही माय आधार या ॲपवरती किंवा वेबसाईटवरती येऊन तुम्ही इथे बँक सीडिंग स्टेटस चेक करू शकता की कोणत्या अकाउंटला तुमचं म्हणजे कोणत्या बँकेच्या अकाउंटला तुमचा आधार नंबर लिंक आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर ज्यांचं झालं नसेल त्यांनी बँक सीडिंग करू.